नमस्कार. श्री शिव महापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक बारा, शिवजींचा शरभ अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, वीरभद्राचे बोलणे ऐकून नरसिंह स्वरूप धारण केलेल्या श्रीहरींना फार राग आला. ते त्याच्या अंगावर धावून जाण्यास उद्युक्त झाले. इतक्यात आकाशात सर्वांना भय उत्पन्न करील असे प्रखर शिवतेज प्रकट झाले. ते इतके अद्भुत होते की त्याला उपमाच देता येत नाही. त्या तेजामध्ये वीरभद्र, नृसिंह आणि सूर्याचे तेजही लुप्त झाले. भगवान शिवप्रभूंचे ते महान तेजोमय स्वरूप पाहून आश्चर्यचकित झालेले देव त्यांचा जय जयकार करू लागले. त्या असीम तेजातून रुद्रदेव संहारक रूप धारण करून एकदम प्रकट झाले. त्यांचे शरीर फार भयंकर होते. त्यांच्या मस्तकावर जटा व अर्धचंद्र होता. त्यांचे तीनही नेत्र संतापाने आग ओकत होते. त्यांना सहस्रावधी हात होते, चार पाय होते, वज्रासमान कठोर आणि तीक्ष्ण नखे होती, तीक्ष्ण चोच होती. त्यांच्या अतितीक्ष्ण दाढा फारच भयंकर दिसत होत्या. त्यांचे पंख विस्तीर्ण आणि बळकट होते. अशा प्रकारे भीषण पक्षी रूपाने प्रकटलेल्या शिवजींना पाहून नरसिंहांचे सामर्थ्य नष्ट झाले. तेव्हा शरभरूपातील रुद्रदेवांनी आपल्या पंखांच्या फटकाऱ्यांनी त्यांना अक्षरशः जर्जर करून टाकले. त्यांना उंच आकाशात नेऊन वारंवार खाली टाकण्याचा उद्योग सुरू केला. त्यामुळे नरसिंह फार व्याकुळ झाले. त्यांनी दीनवदन होऊन हात जोडले आणि आठशे रुद्रमंत्रांनी शरभेश्वर शिवजींची स्तुती केली, अभय देण्याची विनंती केली. त्यांची अवस्था पाहून देवही भयभीत झाले होते. नरसिंह रूपातील श्रीहरींना प्राणदान द्यावे म्हणून तेही शिवस्तुती करू लागले. अशा प्रकारे नरसिंह गलितगात्र झाल्यावर वीरभद्राने त्यांचे मुख आणि शक्ती आपल्या शरीरात लीन करून घेतली. तेव्हा श्रीहरी म्हणाले, शिवप्रभू, तुम्ही खरोखरच धन्य आहात. तुमचे सामर्थ्य अगाध आहे. तुम्ही मला परास्त करून शरण आणलेत, म्हणून माझी तुमच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की ज्या ज्या वेळेला माझी मती अहंकाराने दूषित होईल त्या त्या वेळेला तुम्ही निजकृपेने ही ती अहंता दूर करा. देव म्हणाले, हे महाप्रभू, तुम्ही सर्वांचे ईश्वर आहात. श्रीहरी, ब्रह्माजी, देवता, ऋषी, मुनी, सूर्य, चंद्र, दैत्य, दानव यांच्यासह समस्त सृष्टीला तुम्हीच उत्पन्न केले आहे. तुम्हीच तिचे पालन व रक्षण करता आणि अंती तुम्हीच तिचा संहार करता.
तुम्ही संसार म्हणजेच प्रपंचासक्ती हरण करता, म्हणून तुम्हाला हर म्हणतात. तुम्ही श्रीहरींना शरीर धारण करावयास लावलेत, त्यांना उत्पन्न केलेत, म्हणूनही तुम्हाला हर म्हटले जाते. भगवन, तुम्ही आठ रूपे धारण करून या विश्वाची व्यवस्था पाहता, आपले मनोरथ पूर्ण करून आमचे रक्षण करता. तुम्ही महापुरुष आहात, सुरनायक, निस्पृह, निस्वार्थ, निर्विकार परब्रह्म, सर्वांचे कल्याण करणारे आणि सत्पुरुषांची गती आहात. तुम्ही दीनबंधू, दयासागर, सर्वसाक्षी, सर्वेश्वर, महाप्राज्ञ, विराट, अत्यंत अद्भुत, सर्व ऐश्वर्याने युक्त, सत्यस्वरूप आणि सच्चिदानंदमय आहात. आम्ही तुम्हाला वारंवार नमस्कार करतो. ती स्तुती ऐकून भगवान रुद्रदेव प्रसन्न झाले. ते म्हणाले, देवांनो आणि महर्षींनो, ज्याप्रमाणे दुधामध्ये दूध आणि पाण्यामध्ये पाणी मिसळून जाते, त्याप्रमाणे नरसिंहजी माझ्यात लीन झाले आहेत. त्यांच्या रूपाने श्रीहरी विश्वसंहारार्थ उद्युक्त झाले होते. तरीही माझ्या भक्तांनी त्यांना नमस्कार करणे, प्रार्थना करणे हेच योग्य आहे. ते माझ्या भक्तांवर अनुग्रह करून त्यांना वर देणारे आहेत. त्यानंतर नृसिंहांचे शरीर घेऊन भगवान शंकर अंतर्धान पावले. वीरभद्रही पर्वतावर गेला. त्या दिवसापासून रुद्रदेवांच्या रुंडमाळेत नृसिंहांचे मुख ओवले गेले आणि ते स्वतः नृसिंहाचे चर्म परिधान करू लागले. भगवान शिवजींनी मोठे भय दूर केले होते. त्यांचे यशोगान करत देव आणि ऋषी आपापल्या स्थानी गेले. सनत कुमारजी, जो मनुष्य शिवप्रभूंच्या शरभ अवताराचा हा परमपवित्र इतिहास श्रवण पठण करतो, त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. त्या चरित्राच्या पठण प्रभावाने मनुष्याला धन, धान्य, यश, आयुष्य, आरोग्य आणि उत्तम बुद्धी प्राप्त होते. त्याची विघ्ने, व्याधी, दुःखे व शत्रू यांचे निवारण होते. त्याचे सर्वत्र मंगलच होते. जो मनुष्य देवांच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळी शिवजींच्या उत्सवात अष्टमी व चतुर्दशीला या शिवचरित्राचे श्रद्धाभक्तीने पठण करतो, तो शिवसामिप्य प्राप्त करतो. त्याला राजा, चोर, शत्रू, हिंस्त्र पशु, नैसर्गिक आपत्ती व उल्कापातादी उल उत्पातांपासून कोणतेही भय संभवत नाही. जो मनुष्य कामनारहित होऊन या चरित्राचे श्रवण करतो, तो रुद्रलोकी जातो, शिवजींचा सेवक होतो. भगवानांच्या सहवासाचा आनंद घेत तो शिवस्वरूप होऊन राहतो. अध्याय बारावा समाप्त.